श्री swamisamarth. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. मंगळ हा तप्त ग्रह आहे. यात प्रचंड ऊर्जा असते. सृजनशीलतेसह विनाशाची ताकदही यात असते. अशा मंगळाच्या या वृश्चिक राशीत तापटपणा, अधीरपणा आणि फारसा विचार न करता झटपट निर्णय घेण्याची वृत्ती असते. वृश्चिक राशीच्या व्यक्ती स्वभावाने प्रेमळ आणि दिलदार असतात. त्यांना एका जागी शांत बसवत नाही. सतत कार्यरत राहायला त्यांना आवडतं. आधी काम आणि मग आराम. त्यांच्या आरामामध्ये मात्र व्यत्यय आल्यास त्यांचा प्रचंड संताप होतो. मैत्री करतील तर जीवापाड करतील आणि एखाद्याशी शत्रुत्व पत्करतील तर त्यांच्याकडे पुन्हा वळून देखील बघणार नाहीत. अशा या वृश्चिक राशीच्या व्यक्तींना डिसेंबर महिना कसा असेल हे आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची कोणती रास आहे हे लिहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया. डिसेंबर महिना गृहस्थी मंडळींना अत्यंत चांगला, समाधानाचा जाणार आहे. घरामध्ये खेळीमेळीचे वातावरण राहील. सगळ्यांना धरून आनंद साजरा करण्यात येईल. जे विद्यार्थी आहेत त्यांना देखील अभ्यासामध्ये चांगले यश लागेल. या अभ्यासामध्ये भरपूर यश देखील प्राप्त होईल. या विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक, शिक्षक, गुरुजी त्यांना अभ्यासामध्ये मदत करतील व त्यांना सर्व स्पर्धेत परीक्षेमध्ये यश देखील प्राप्त होईल. व्यापारी वर्ग, नोकरदार वर्ग यांना देखील हा महिना अतिशय चांगला जाणार आहे. पण सुरुवातीला व्यवहार किंवा आपली कामे करताना थोडीशी सांभाळून करावी. या महिन्याच्या उत्तरार्धात अर्धवट कामे पूर्ण होतील. घराची कामे, व्यवहाराची कामे पूर्ण होतील. मात्र या महिन्यामध्ये बुधाची दशा ही थोडी अस्तंगत आहे. त्यामुळे व्यवहार करताना थोडीशी काळजी घ्यावी. कोणाकडून आपली फसवणूक होणार नाही याची आपण खात्री करून घ्यावी. या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांचं आरोग्य चांगलं राहील. आरोग्याची कोणतीही तक्रार या महिन्यामध्ये येणार नाही. तसंच नव्याने झालेल्या ओळखीतून आपली फसगत होणार नाही. आपल्याला मानसिक त्रास होणार नाही याची काळजी देखील आपण घ्यावी. त्यासोबतच तुमच्या हातून खूप धार्मिक कार्य, धार्मिक यात्रा देखील होतील. तसंच वाहन चालू असताना देखील आपण अतिशय सावकाश वाहन चालवावं. आपल्यामुळे कोणाला काही होणार नाही याची काळजी घ्यावी. या महिन्यात आपण कुठल्या तरी धार्मिक कार्याला सुरुवात करावी. त्यामुळे परमेश्वराची आपल्यावरती सदैव कृपा राहील.
हा महिना आपणास मध्यम फलदायी आहे. आपण परिस्थिती कशी हाताळता यावर सर्व काही अवलंबून राहील. विनाकारण रागवण्याची प्रवृत्ती सोडावी लागेल. तसेच आपल्या अहंकारावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा आपलं होऊ घातलेल्या कामाचा खोळंबा होऊ शकतो. विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जीवनात अहंकारामुळे त्रासून जाऊ शकतात. आपल्या जोडीदारास आपले बोलणे व आपली वागणूक अजिबात रुचणार नाही. त्यामुळे आपला ताणतणाव निर्माण होऊ शकतात. प्रणयी जीवनात सुद्धा हाच त्रास होऊ शकतो. प्रणयी युगलातील समन्वय बिघडू शकतो. तेव्हा आपले नाते टिकवून ठेवण्यासाठी आपली वागणूक नियंत्रित करावी. नोकरी करणाऱ्यासाठी महिना ठीक राहील. आपली मजबूत स्थिती नोकरीच्या ठिकाणी कामगिरी उंचवण्यास आपणास प्रेरित करील. जमीन जुमल्याशी संबंधित बाबीत सावध राहावे. कोर्ट कचेरीशी संबंधित वाद आपले लक्ष वेधून घेतील. खर्चात वाढ होईल. प्राप्ती सामान्यच होईल. आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी. पोटदुखी किंवा तापाची संभावना आहे. महिन्याचा दुसरा व चौथा आठवडा प्रवासास अनुकूल आहेत. डिसेंबर 2024मध्ये प्रमुख ग्रहांच्या स्थितीच्या बाबतीत बोलायचं झालं तर राहूची स्थिती अनुकूल आहे. बृहस्पती सातव्या भावात स्थित असेल. शनी चतुर्थ भाव आणि पंचम भावाच्या स्वामीच्या रूपात तुमच्या पंचम भावात स्थित असेल आणि या माध्यमाने अनुकूल मानले जाऊ शकते. केतू 12व्या भावात प्रतिकूल स्थितीमध्ये दिसतात. नाते आणि ऊर्जेचा ग्रह मंगळ या महिन्याच्या पहिल्या आणि सहाव्या भावाच्या स्वामीच्या रूपात वक्री गतीमध्ये राहील. त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये आणि वित्तीय जीवनात चढ उताराच्या स्थितीचा सामना करावा लागू शकतो. जीवन पद्धत आणि कुटुंबात बरेच बदल होण्याची शक्यता आहे. तुमच्या जीवनात विकास माध्यम पाहायला मिळेल. या महिन्यात करिअरचा ग्रह शनी तुमच्यासाठी प्रतिकूल राहील. त्यामुळे तुमच्यावर कामाचा दबाव राहण्याची शक्यता आहे. शनीची स्थिती तुमच्या करिअरच्या संबंधात धैर्य आणि बुद्धीची परीक्षा घेऊ शकते. चतुर्थ भावात शनी तुमच्या सुखसुविधेत कमीचे कारण बनू शकते. चंद्र राशीच्या संबंधात सातव्या आणि 12व्या भावाच्या स्वामीच्या रूपात शुक्र 2 डिसेंबर 2024 ते 28 डिसेंबर 2024पर्यंत तिसऱ्या भावात स्थित राहील आणि नंतर 29 डिसेंबर 2024 ते 7 जानेवारी 2025पर्यंत चतुर्थ भावात येईल. तसेच 2 डिसेंबर 2024 ते 28 डिसेंबर 2024पर्यंतचा काळ तुमच्यासाठी अधिक अनुकूल नसेल.
कारण यावेळी तुमच्या आत्मविश्वासाच्या संबंधित समस्यांचा सामना करावा लागू शकतो. यानंतर 29 डिसेंबर 2024 ते 7 जानेवारी 2025 पर्यंतच्या काळात जेव्हा शुक्र चतुर्थ भावात असेल तेव्हा तुम्हाला कौटुंबिक जीवनात समस्यांचा सामना करावा लागू शकतो. केतूची गोष्ट केली असता 12व्या भावात स्थित राहील, त्यामुळे भौतिक गोष्टीमुळे तुमच्या आध्यात्मिक गोष्टीमध्ये रुची वाढेल. 12व्या भावात स्थित केतू अधिक खर्च वाढवण्याचे कारण बनेल. एकूणच हा महिना तुमच्या धैर्याची परीक्षा घेताना दिसेल. शीर्ष पोहोचण्यासाठी तुम्हाला बऱ्याच योजना बनवाव्या लागतील. सध्या मोठे निर्णय घेणे टाळावे लागतील. उपाय: ओम हनुमते नमः या मंत्राचा नियमित 27 वेळा जप करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.